वक्फबोर्ड संशोधन बिल विषय मुस्लिम समाजात असलेला गैरसमज दूर करण्यासाठी तसेच नवीन बिल प्रमाणे लागणाऱ्या कागदपत्रांच्या माहितीसाठी नंदुरबार शहरात एक दिवसीय सेमिनार. राज्यात मालेगावनंतर नंदुरबार जिल्ह्यात मायनॉरिटी डिफेन्स कमिटीद्वारे माजी आमदार आसिफ शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत सेमिनार संपन्न. देशभरात वक्फ संशोधन बिलच्या विरोधात मुस्लिम समाजाच्या वतीने अनेक आंदोलन झाले आहेत. मात्र नंदुरबार शहरात वक्फ बोर्ड दुरुस्ती कायद्याअंतर्गत असलेल्या मालमत्तांकरिता जागरूकता व्हावी तसेच नवीन बिल अंतर्गत लागणारे कागदपत्र कशा पद्धतीने तयार करण्यात यावी यासाठी माजी उपनगराध्यक्ष हाजी परवेज खान यांच्या वतीने सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. या सेमिनारला संबोधित करण्यासाठी मालेगावचे माजी आमदार आसिफ शेख हे देखील उपस्थित होते. वक्फ संशोधन बिलप्रमाणे मुस्लिम धर्मात असलेल्या मस्जिद, दर्गा, कब्रस्तान आणि इतर मालमत्तासाठी कुठले कागदपत्र लागणार आहेत यासाठी जिल्ह्यातील सर्व मस्जिदीचे ट्रस्टी व इमाम यांना मार्गदर्शन करण्यात आले आहे. राज्यात मालेगाव नंतर नंदुरबार जिल्ह्यात मायनॉरिटी डिफेन्स कमिटीद्वारे हे सेमिनार आयोजित करण्यात आले आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.